नाही.
अगं हे काय अक्कल आहे ते कळाले मला तुझ्या. आजपर्यंत मी तुझ्यावर आक्षेप धरत होतो, पण हे आक्षेप तुझ्यावर धरत नाही. ह्या माणसाचा जरा कोड मोडतो, काय होईल ते होईल, तिसरा लेक म्हणून सांभाळतो, पण तुझं चांगलं करतो. पण या माणसाच्या नादाला लागू नको आता, कारण हे नादाला लागण्यासारखा माणूसच नाही. सांगून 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 कटाळलो मी. विषय सोडून द्यायचा आता. याची अक्कल जेव्हा येईल नाही तेव्हा मोर्च बघू पुढं. आता काय बघायचं नाही या माणसाकडे. बाजारात कौतुक आता लय लय झालं कौतुक आतापर्यंत.
जा, तुझा बाप तुला लेक म्हणून सांभाळायला.
मी जावायला असू दे, जावाय
सांभाळू दे.
जा,
असू दे, असू दे, असू दे म्हणून मी आपलं पाठी टाकतो, पण आता समक्ष बघितलंय मी तुमचा खेळ.
निघा माझ्या घरातनं बाहेर दोघं बी. हम्म, असू द्या, निघा.
हे अशी अशी काय परिस्थिती. हा निघा, निघतो आम्ही.
आला हा, निघा बाहेर तू पण.
आलो म्हणजे तुमच्या घरात आलो म्हणजे ही परिस्थिती बरोबर नाही, तुमची वागणूक बरोबर नाही.
आणि कुठं कुठं निघा, कुठं निघा म्हणताय?
पोटभर यायचं धिंगाणा करायचा.
माझ्या घरातनं निघा बाहेर तुम्ही सगळे.
कुणी निघा?
तुम्ही काय तुमचं घोटाळं नाही.
कसं काय निघा? का निघा?
माझ्या बाजू घर आहे, माझ्या बाजू राहणार माझं मी बघेन.
तुमच्या बाप आहे ते माझ्या सासऱ्याचा आहे, मला ढकलू नका.
हा, कुठं आणला तुझा सासरा?
हा, माझा माझा माझा
हा
अगं तुझा
करून
हो.
सासरा तो कुठनं आणला, बाप कुठनं आणला, ते विचार किती ना.
हा?
आज त्याला काय विचारायचं आहे?
अ मामाशी राम राम. कधी तुमचं आगमन झालं आमच्या घरात?
किती मेंबर होती
लय जण होते.
भागलं का आता?
भागलं की.
त्याला लाज वाटावी थोडी, लाज लाज नाहीच. सांगून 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 कटाळू घ्या, अजून तिथंच यायचं.
तुम्हाला का? तुम्हाला का
लाज आहे त्या माणसाला, लाज आहे बाबा.
लाज कुणाला वाटायला पाहिजे, तुम्हाला का मला?
हा माणसावर सगळं
हा,
बिना आबरूचा माणूस आहे, लाज नाही.
सांगा.
अहो जाताना लेकीला सांगून गेला हातानं करून खा. हा, आमच्या बी आमचं पोट भरतोय की.
हा असं काय पाणी खडून पिऊन
हा, खडूळ पिऊ दे ना तर निर्मळ पिऊ दे. तुमच्या लेकीने एक दिवशी तुकडा आणून घालवल्यापासून घातलाय. हा,
बाजार चांगला
अहो कुठं बी खातून कुठे पडतोय. दहा मिनिटं वगैरे
घर घरी यायचं काय काम होतं?
माझं घर आहे,
खातोय कुठं बी तिथंच खायचं, तिथंच पडायचं.
कुठं का पडत ना.
हा
उद्या तुमच्या पोरीनं माझं घर ऐकलं तर?
इकलं तर इतका मी येडाय का?
हा, तुम्ही काय शान आहे काय?
असं आहे काय?
हा, सगळं घर येड आहे तुमचं.
हुशार हुशारात
काल सकाळी माणूस गेलेला, आता आलाय.
हो.
हुशारात मी हुशार.
काल सकाळी माणूस गेलेलं, आता
हा, ए लय बापा देखत नेट करू नको, एकच हॉल पडत देईन.
अक्का माझ्या जीवावर आहे काय?
हा, मजा लावली काय तुम्ही दोघांनी?
अक्का माझ्या जीवावर खेळ चाललाय.
कुणी मजा लावली? कुणी माझ्या कुणाची लावली?
आलाय तुझा बाप, निघ घरातनं बाहेर.
हा न कुणी कुणाची मजा लावली?
हा,
बाहेर निघ मला ठेका ठेका लागलाय, ठेका जाईल.
हा, सारखं ती पाठ झालंय, परिपाठ परिपाठ झालंय ती.
जीवाला जरा लाज घे. नवरा म्हणून कधी नीट बोलली का? लावलंय काय ते बापान तुला वळण?
ते पोरासनी फोन लावते, तो टेम्पो घेऊन बोलवला, त्याशिवाय काय जमत नाही.
हा हो,
बस झालं कौतुक आता. सांगून सांगून दमलो.
आणि तुमची लेक तुमच्या गाडीवर नाही टेम्पोत भरून नेता काय?
काय ठेपा सोडत नाही. गोर गोर
गुरु कोणाही नेता? तुमच्या लेकीनं काय कमवलं नाही.
कोण असं काय?
हा सगळी माझी आहे ती.
त्यांनीच कमवलंय सगळं दिवस ना रात्र, सगळं ह्यांचं आहे.
हुशार आहे हुशार आहे.
अजिबात गुरान फिरायला हात लावायला नाही, एका एका नीट गोल बघीन मग.
असल्याला आणि बिना पाण्याचं मारायला पाहिजे होतं तर हातपाय बांधून टाकाय पाहिजे ह्या
हम्म
हातपाय बांधून तुला
माणसाला. हा
ही आली भेटतोय,
हातपाय बांधायची गरज नाही.
येतंय का स्वतःच्या पायावर उभा राहायला?
औ
आ येतंय?
एका होल पडायची नाही, एकच वाजवीन. मस्ती करू नको लय.
होल पडायचे ना.
काय तू इतकं भाव बोलवलं, बाप बोलवलं, आया बोलवलं, काय केलं तुम्ही?
काय करायचे
हा
करावं लागतं.
असल्या माणसाला? कोण काय करायचंय आणि कोण नादी लागायचं असल्या माणसाला?
काय करायचं बोलाय म्हणून दारडूर करायचं नाही.
आणि कुठे गेला तिकडे? जाई ना काय पडाय ना पालथं जाऊन तिकडं. कशाला आलाय घरी?
ते रात्री मंडळात जेवण होत,
आ मग तिथं जायचं, मंडळातच राहायचं.
मोठं गुलाबजामुन खाल्लं रात्री.
खाल्लंय ना मोठं गुलाबजामुनच खाल्लं का?
गुलाबजामुन होत, भात होता, भाजी होती, ते पोंगळ्या होत्या.
हा आम्ही विचारलं
दोन टाइम खाऊन निवांत झोपलो.
ऐका, खाऊन बाहेर डकार देऊन आता डुसून घरी आले तर अरे लेकरा बाळाची काळजी आहे माणसाला.
तुझ्या बाने दहा रुपये दिले का मला ते?
आ कुणाला?
मला तू लागली बोलायला. ओ
जॅक आण बाबा, जॅक जॅक बसा येईल नीट.
काय झालं तुम्हाला? जोक लावायचा का? उभा राहा येत नाही तुझ्या बाला.
ते आम्हाला कळतंय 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 आम्हाला.
ओ हा कळू दे.
माझ्या बरोबर आहे येत नाही तुमच्या अलीकडे डुसतोय काय बाप माझा?
हम्म
आ
सांग पेत असलं तर नेऊन आणतो पाजून.
त्या जावा डोसा जावा.
तसं आपण लय दिलदार आहे. काय किती जाय तेवढं जाईल. तुझा बाला पेत असला ना.
जहागीरदार नाही का किती जाय लाज वाटते ना बोलायला बिना आबरूचा माणूस.
हा
होय जाय तिकडं, कशाला तोंड दाखवाय येताय आम्हाला इथं?
ए एकर ठोकेन पण तुझ्या बाला दारूच पाहिजे.
आ दारू पाहिजे आणि हे करीन डोसून बसता तिकडं जाऊन शिरा.
तो लय बाडबाड बाडबाड करू नको, नाही तर इथं काय नाही खावलं की हाणीन. मस्ती कराय नाही बाप आहे म्हणून. आपली पायरी खाली आहे, खाल्ल्या पायरीनं राहायचं.
तुमची लय वर आहे, लय वर आहे.
माझी वर असू दे नाही त्याच्या वर असू दे.
त्या पायरीला काय लिमिट नाही, इतकी पायरी वर आहे म्हणून तर
हा
दारू
चाला येईना त्या पायरीना.
नाही चालाय.
दारू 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 बोलतोय.
हा एवढी पायरी वर आहे तुमची.
आवाज कमी, आवाज चढवायला नाही.
हा कवाय बोलतीया बघ कशी कवाय.
हा नाही तर एका बुकीत पत्र्यातनं बाहेर घालवेन.
त्या माणसाला काय असा उपाशी दोन चार महिने मारायचा मनानं अक्कल येते.
हम्म
कुठं नाही वा पप्पा, हे सुधरायच्या मागचं नाही.
ए बापानं तुला चांगलं वळण लावलंय काय?
बापाकडे जायचं नाही, बापाकडे जायचं नाही.
हा ए बापच आहे ना तुझा?
कोण तुम्हाला कोण दिसतंय?
हा
कोण डोळ्यात गेलं काय? ऐकतं ना डोळ्यात?
आम्ही म्हणायचो तू अंग मस्ती न करते, पण तुझ्या बापानं तुला सांगितलं नवऱ्याला जेवायचं म्हणून.
डोळा आहे का ना?
आता मी तुझा बाप म्हणतोय चार महिना अजून देऊ. आ तुम्हाला चार नऊ आठ दिवस घरात ठेवत नाही.
होय.
हा
बाजार आहे,
कोण कोण राहतंय कोण जातंय दिसतंय कळतंय काय?
बाजार आहे.
तुम्हाला काटे घेऊनच चालत लागतो माग,
हा माझ्या काय
पळा पळा येईल की अशाने पळा येईल का?
कोण बी असू दे. तुम्ही कच्च समजताय ग बसतोय म्हणून लागलाय पाक माझ्या डोक्यावर बसायला.
कोण लागलंय असल्याच्या बसायला ना असल्याच्या नादी लागाय कोण लागायला लागले?
हा
कोणाला टायमिंग आहे तुमच्यासारख्याला बोलायला?
कोणाला टायमिंग नाही तर मग खप तिकडं बाहेर हो.
हा
एक तर बाडा बाडा करू नको.
पण कशाला आलाय तुम्ही एवढं? तुम्ही घरात कशाला आलाय?
माझं घर आहे, तुझं काय संबंध आहे?
माझं घर आहे.
ओ माग. हा
हा ती पेल्यावर अशी अवस्था होती म्हणून पिऊ नका म्हणते.
ए what
काय स्वतःच्या पायावर उभं राहायला येत नाही.
अगं हे काय अक्कल आहे ते कळाले मला तुझ्या. आजपर्यंत मी तुझ्यावर आक्षेप धरत होतो, पण हे आक्षेप तुझ्यावर धरत नाही. ह्या माणसाची जरा कोड मोडतो, काय होईल ते होईल, तिसरा लेक म्हणून सांभाळतो, पण तुझं चांगलं करतो. पण या माणसाच्या नादाला लागू नको आता, कारण हे नादाला लागण्यासारखा माणूसच नाही. सांगून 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 कटाळलो मी. विषय सोडून द्यायचा आता. याची अक्कल जेव्हा येईल नाही तेव्हा मोर्च बघू पुढं. आता काय बघायचं नाही या माणसाकडे. बाजारात कौतुक आता लय लय झालं कौतुक आतापर्यंत.
जा, तुझा बाप तुला लेख म्हणून सांभाळायला.
मी जावायला असू दे, जावाय
सांभाळू दे.
जा
असू दे, असू दे, असू दे म्हणून मी आपलं पाठी टाकतो, पण आता समक्ष बघितलंय मी तुमचा खेळ.
निघा माझ्या घरात बाहेर दोघं बी. हम्म असू द्या, निघा.
हे अशी असते काय परिस्थिती? हा निघा निघतो आम्ही.
आला निघा बाहेर तू पण.
आलो म्हणजे तुमच्या घरात आलो म्हणजे ही परिस्थिती बरोबर नाही, तुमची वागणूक बरोबर नाही.
आणि कुठं कुठं निघा? कुणाला निघा म्हणताय?
बरोबर यायचं धिंगाणा करायला.
माझ्या घरात निघा बाहेर तुम्ही सगळे.
कुणी निघा?
तुम्ही काय तुमचं कुठं नाही.
कसं पाहिजे निघा? का निघा?
माझ्या बाजू घर आहे, माझ्या बाजू राहणार माझं मी बनव.
तुमच्या बाच आहे तर माझ्या सासऱ्याचा आहे, मला ढकलू नका.
कुठं आणला तुझा सासरा?
हा माझा माझा माझा
हा
अगं तुझा
करून
हो
सासरा तो कुठनं आणला, बाप कुठनं आणला ते विचार किती ना.
हा
आज त्याला काय विचारायचं आहे? हा
ए दत्ताड्या दगड्या.
माणसाला सांगून उपयोग नाही त्याला. ती माणूस आहे बिंडोक माणूस आहे, बिंडोक.
हा
काय नाही बोलून उपयोग नाही.
हा.
काय तुम्हाला कळतं का हो तुम्ही काय करताय काय नाही? तुमचं भान आहे का जागेवर?
चल तुझा बाप गेला, तू पण जा, निघ बाहेर.
हा काय ढकला ढकली करताय?